प्रजासत्ताक न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्यासोबतच लाईक, शेअर आणि कमेंट करा. दिवसभरातील ताज्या बातम्या पाहत रहा फक्त प्रजासत्ताक न्यूजवर.
अमरावती शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीला सकाळी आठ वाजल्यापासून अमरावती विभागात सुरुवात झाली. सकाळी आठ वाजल्यापासूनच शिक्षक मतदारांनी मतदान केंद्रावर चांगल्याच रांगा लावल्या होत्या. त्यामुळे शिक्षकांमध्ये मतदानाप्रती सकाळपासूनच आनंद होता. अमरावती विभागात सत्याहत्तर मतदान केंद्रावर हे मतदान घेण्यात आले. सत्तावीस उमेदवार मतदानाच्या रिंगणामध्ये आपले भाग्य अजमावित आहेत. सकाळी महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक श्रीकांत देशपांडे यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजाविला. त्यानंतर शिक्षक आघाडीच्या उमेदवार संगीता शिंदे यांनीही आपल्या मतदानाचा हक्क बजाविला. सकाळपासूनच सर्वच मतदान केंद्रावर शिक्षकांनी मतदानाचा हक्क बजाविण्यासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. दुपारी दोन वाजेपर्यंत छेचाळीस पॉईंट एकाहत्तर टक्के मतदान झाले होते. त्यात महिला शिक्षकांची टक्केवारी चौवेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी एवढी होती, तर पुरुष शिक्षक मतदारांची टक्केवारी सत्तेचाळीस पॉईंट चाळीस एवढी होती. या संदर्भात प्रजासत्ताक न्यूज सोबत उमेदवारांनी आपले मत व्यक्त केले. Bureau report, Prajasatak news.
विजय सुनिश्चित आहे असं मला वाटतं, कारण की मागल्या वेळेस मी एकटा होतो, अपक्ष होतो, तेव्हा समोर माझ्या जे बलदंड उमेदवार होते त्यांचा मी पाच हजाराच्या मतांच्या फरकाने पराभव करून विजयी झालो. यावेळेस ते मी महाविकास आघाडी शिवसेनेचा उमेदवार आहे. शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे सगळे सोबत आहे. माझी शिक्षक आघाडी आहेच, त्यामुळे पाच हजारापेक्षाही जास्त यावेळेस मताधिक्य राहील असं मला वाटतं.
महत्त्वाचं आहे शिक्षण आहे माझा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे त्या शिक्षणामध्ये शिक्षकही आला आणखी शिक्षणही आलं. मला दोघांचाही दर्जा उचलायचा आहे. मला शिक्षकांचे विषय सगळे मार्गी लावायचे आहे, आणखी शिक्षणाचा दर्जा जो पडत चाललेला आहे तोही बरोबर करायचा आहे. हेच माझे दोन विषय महत्त्वाचे आहे आणि याच्याचकरता मी शिक्षक मतदारसंघाचं इलेक्शन लढत आहोत.
आणि मला तर असं वाटतं की मी पहिल्या फेरीतच निवडून येईल, कारण त्या पद्धतीनं प्रतिसाद आहे. खूप वाजागाजा न करता मतदार माझ्या अंडरग्राऊंड सर्व सोबत होते. मला आज सकाळी उठल्याबरोबर म्हणजे स सॉरी साडेआठला दहा फोन आले वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातून का सर आम्ही पहिलं मतदान तुम्हाला केलं, पहिलं मतदान तुम्हाला केलं. त्यावरून असा प्रतिसाद वाटते का मी शंभर टक्के निवडून येणार आहे आणि त्यात काही शंका नाही.
अ, मी गेल्या दहा ते अकरा वर्षापासून शिक्षकांच्या समस्या सोडवण्याचं काम करते आहे. शिक्षक बंधू आणि भगिनींना नुसते अमरावती विभागाचं नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षकांना माझ्यावर खूप विश्वास आहे आणि परिवर्तन नक्की होणार. आता मी सकाळपासून बघते आहे, सर्वात पहिले मी स्वतःला मतदान केलं आणि ही परिवर्तन करण्याची वेळ आहे हे सर्वांना माहीत झालं आहे आणि ही लढत अतिशय चांगली आहे, आनंदामध्ये लढत आहे आणि मी निश्चितच विजयी होणार हा विश्वास माझ्या शिक्षक बांधव आणि भगिनींना आहे आणि मलाही आहे.
प्रजासत्ताकच्या यूट्यूब चॅनलवर अल्प दरात जाहिरात देण्यासाठी आत्ताच संपर्क करा. आठ सहा शून्य पाच नऊ चार आठ आठ पाच तीन. दिवसभरातील ताज्या घडामोडी पहा आमच्या यूट्यूब चॅनलवर, प्रजासत्ताक न्यूज चॅनल.